महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुका या अंतिम टप्प्यामध्ये आलेल्या आहेत पाचोरा भडगाव मतदारसंघामध्ये मी या ठिकाणी अपक्ष निवडणूक लढवतो आहे हे आपली सर्वांना या ठिकाणी माहिती आहे आणि अंतिम या आठवड्यामध्ये प्रचाराला जवळपास असा माझा ग्रामीण भागाचा दौरा आणि शहरामध्ये बऱ्याच प्रमाणात प्रचार दौरा तो आता पोषक असं वातावरण आम्हाला आणि आमच्या कार्यकर्त्यांना गावोगावी दिसत आहे लोकांना गेली दहा वर्षापासून खऱ्या अर्थाने मिका, खऱ्या विकासापासून जो मतदारसंघ वंचित राहिलेला आहे त्या समस्या लोकांनी आम्हाला ग्रामीण भागासह शहरामध्ये देखील बोलून दाखवल्या उदाहरणार्थ या पाचोरा शहरामध्ये मागच्या दहा वर्षापूर्वी जेव्हा सत्तेत होतो त्यावेळेस फिल्टरेशन पाणी पिण्याचं पाण्याचं काम तो आलेलं होतं फक्त त्याचं थोडं किरकोळ काम करून ते लोकांपर्यंत देण्याचं काम या ठिकाणचे आमदार आणि त्यांची नगरपालिकेत सत्ता होती त्यांचं त्या ठिकाणी होतं परंतु आज पावेतो चौदा ते चोवीस म्हणजे दहा वर्षामध्ये हे पाचोरा शहरातल्या लोकांना शुद्ध पाणी देऊ शकले नाहीत आणि एका म्हणजे तो एका महिन्यात फक्त तीन वेळा पाणी येतं म्हणजे दहा दहा दिवसा आठ आठ दिवसाळ या शहरात पाणी मिळतंय आज सुद्धा हीच परिस्थिती बडगावमध्ये आहे तिथे शुद्ध पाणी मिळत नाही आठ दिवसात पाणी मिळतंय आणि ग्रामां ग्रामीण भागामध्ये काही प्रमाणामध्ये हे प्रमाण सगळीकडे आहे म्हणजे दहा वर्षामध्ये तुम्ही लोकांना तुमच्या दोन्ही नगरपालिका ताब्यात होत्या आमदारकी तुमच्याकडे दहा वर्षापासून होती परंतु हे लोक लोकांच्या प्राथमिक करता या ठिकाणी ओळखू शकलेले नाही आज तर कॉलनी एरियामध्ये ठीक आहे की काही लोक फिल्टर ते काय ते आरो वगैरे बसून घेतात परंतु खऱ्या अर्थाने गरीब जनता जे काही दवाखाने भरते ते या पाण्यामुळे भरते लोकांना शुद्ध पाणी मिळत नाही त्याच्यामुळे आजार वाढतात अशा अडचणींना लोकांना त्या ठिकाणी सामोरं जावं लागते आणि जे काही तीन हजार कोटीचा विकास सांगतात बडगावला मी मागेही सांगलो आहे की बडगावला त्यांनी आतापर्यंत क्रीडा संकुल जे माझ्या काळाचं अपूर्ण होतं शेवटच्या टक्के झालं होतं ते अजून झालेलं नाही पाचोऱ्यामध्ये आता त्यांनी क्रीडा संकुलचं काहीतरी विभूजन केलं हे सगळं त्यांना या आचारसंहिता लाकड्याच्या काही काही काहीमध्ये सगळं सुस्त आहे मग क्रीडा क्रीडासंकुलचं विभूजन करा कुठे कृषी भवनचं विभूजन करा कुठे अमुक समाजाला एकमुख्य कार्यालय द्या कुठे या समाजाला सभागृह द्या हे सगळे उद्योग जेव्हा नकारात्मक असं मतदारसंघामध्ये वातावरण झालं तेव्हा हे त्यांना सुधारायला लागलं परंतु यांना मी सांगू इच्छितो की यांनी जेव्हापासून खोके घेतले तेव्हापासून हे फक्त संरक्षणामध्ये फिरत आहेत पोलीस संरक्षणामध्ये गावगावी जातात लोकांची चर्चा करतात परंतु लोकांच्या मूलभूत प्रश्न जाणून देखील सुद्धा ते सोडवण्यासाठी हे आमदार असमर्थ ठरलेले आहेत आता आपण पाहिलं असेल की जिल्ह्यामध्ये काल ज्या एका वृत्तपत्रामध्ये होतं की अनेक उमेदवारांना पोलीस संरक्षण देण्यात आलं त्यांच्यावर किती खर्च होणार आहे काय होणार आहे अशी टीका टिप्पणी देखील एका वृत्तपत्रामध्ये आली मला देखील पाच दिवसापूर्वी पोलीस संरक्षणाचा एक पोलीस कॉन्स्टेबल माझ्याकडे आला आणि म्हटला की मला तुमच्याकडे संरक्षणा दिलं आहे मी त्याला साफ सांगितलं की मला कुठल्याही संरक्षणासाठी मला काही या मतदारसंघामध्ये भीती नाही मी जनतेमध्ये राहणारा माणूस आहे जनतेमध्ये सुख दुःखात वावरणारा माणूस आहे मला या पाचोरा वडगाव मतदारसंघामध्ये काय महाराष्ट्रामध्ये का संरक्षणाची गरज नाही आणि म्हणून मी स्वतः त्या ठिकाणी संरक्षण नाकारलं त्याचं लेखी माझ्याकडे माझ्या मोबाईलमध्ये त्याची कॉपी आहे आणि आज सुद्धा आमदार एक पोलिसाची गाडी घेऊन मी तुम्हाला मागे सांगितलं वीस लाख रुपये खर्च तुमच्या आमच्या करातला पैसा या आमदारावर खर्च होतोय आज सुद्धा आमदार पोलीस सुरक्षणामध्ये मतं मागत आहेत याच्यावरून आपण सगळ्यांनी विचार केला पाहिजे की किती भीती आहे या माणसांना कारण की जे काही खोके ते खोके सुरक्षणासाठी वापर म्हणजे सुरक्षणासाठी पोलीस आहेत का यांना संरक्षणासाठी पोलीस आहेत त्यांना अनेक वेळा जाहीर मेळाव्यांमधून जाहीर सभांमधून सांगितलं की तुम्ही हे संरक्षण बाजूला करा लोकांना ये तुमच्यापर्यंत येऊ द्या लोकांच्या समस्या तुम्ही ऐका परंतु आमदार सध्या भित्रे झालेले आहेत बोलून म्हणजे फार घाबरलेले आहेत आणि अजून वीस तारखेनंतर जेव्हा तेवीसचा निकाल लागेल तेव्हा तर ते फारच आदरून गेलेले असतील गेल्या काही दिवसापासून या मतदारसंघामध्ये अनेक अफवा येत आहेत काही आमदारांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत काही दुसऱ्या उद्धव ठाकरे बाळासाहेब गटाच्या दही यांच्या कार्यकर्त्यांकडून येत आहेत आणि ते तारखा देत आहेत की पंधरा तारखेला भाऊ थांबणार आहे आणि त्यांना पाठिंबा देणार आहे अमोल शिंदेचे कार्यकर्ते तेच सांगतात मला एक सांगा चार तारीख ही माघारीची तारीख होती आता मला वाटतं वीस तारीख आजची बारा तारीख आली आहे जवळपास मतदानाची वेळ आलेली आहे आता थांबण्याचा किंवा उडवण्याची वेळ तर काही राहिलेली नाही परंतु लोकांमध्ये संभ्रम करण्याचा उद्योग हे जे दोन्ही पक्षवाले आहेत उघाटा आणि शिवसेना शिंदे गट आणि अपक्ष उमेदवार अमोल शिंदे यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या वेगवेगळ्या अफवा पसरवण्याचं काम करतायत मला तिथे फोन येत आहेत की यांचे कार्यकर्ते या ठिकाणी असे बोलले या ठिकाणी अशी टिप्पणी केली या ठिकाणी व्हॉट्सअपवर असं टाकलं मी आपल्या माध्यमातून त्यामधून आपल्या मतदारसंघातील सगळ्या कार्यकर्त्यांना आणि मतदार बंधिंना आव्हान करतो की असा कुठलाही विचार किंवा आमचा मनोदय या ठिकाणी कुठलाही नाही आम्ही परंपरागत जो आमचा मतदार कार्यकर्ता या मतदारसंघामध्ये राहिलेला आहे सगळा समावेशिक सगळे समाज आमच्यासोबत या ठिकाणी